SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रकाशोत्सवाची सांगता महाराष्ट्र माथाडी प्रीमियर लीग बक्षीस वितरणाने. सविस्तर वृत्त असे. प्रकाशोत्सव म्हणजेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या जन्मदिनी 22 जानेवारी ते 26 जानेवारी हा सप्ताह प्रकाशोत्सव सप्ताह म्हणून आयोजित करण्यात येत असतो. या प्रकाशोत्सव सप्ताहात सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच तरुणांचा उत्साह वाढविण्यासाठी महाराष्ट्र माथाडी प्रीमियर लीग संघटना या नावाने क्रिकेट स्पर्धा अशा विविध उपक्रमांचे आयोजन या प्रकाशोत्सवात गेल्या 7 दिवसांपासून सुरू होते. याच प्रकाशोत्सवाची सांगता काल दिनांक 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करून तसेच भदंत सुगत थेरो यांचा वाढदिवस साजरा करून सुरुवात करण्यात आली. तर अंततः महाराष्ट्र माथाडी प्रीमियर लीग संघटना या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या आयोजनाची सांगता देखील 26 जानेवारी रोजीच करण्यात आली. येत्या 2 मार्च रोजी भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन देखील रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तथा नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथील हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी होत असून याची देखील रूपरेषा यावेळी ठरविण्यात आली. दरम्यान क्रिकेट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी मालिका वीराचा किताब पटकविलेला खेळाडू रोहित परब याने आपले मनोगत व्यक्त केले.
सातपूरचा संघ खेळून घेऊन याच मैदानावरती उतरलेलो. बॉस सुद्धा होते तेव्हा. आम्ही ऑल नाशिकला हरवलं होतं. यावेळेस पप्पूने खूप चांगली बॅटिंग केली. पप्पूचं आणि माझं बोलणं झालं होतं टुर्नामेंटच्या पूर्वी की म्हटलं, पप्पू, तू दाखवून दे की पप्पू डायमंड कोण आहे. आणि मला असं वाटतं की तू जर कोणता सिरीज किंवा बॅट्समन किंवा तू जर मॅचेस जिंकवलं तर मला पर्सनली खूप आनंद होईल, कारण आम्ही बालपणीचे मित्र आहे मी आणि पप्पू. आणि मी त्यांच्या पूर्ण संघाचे अभिनंदन करतो, आजरबाईंचे अभिनंदन करतो. आणि बॉस भूषणभाई, नानाभाई आणि समस्त ऑर्गनायझर कमिटी, मयूर वाघ, अनिकेत झाला, सनी पाटील झाला, यांनी जो आपल्या सातपूरच्या खेळाडूंना दरवर्षीप्रमाणे जो एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, या व्यासपीठाच्या माध्यमातून नक्कीच ऑल इंडियाला मोठे मोठे खेळाडू भेटतील टेनिस क्रिकेटमध्ये आणि ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात, खूप जास्त पैसे कमवू शकतात. कारण आजच्या कंडिशनला एक टेनिस क्रिकेटर वर्षाला 10-15 लाख रुपये आरामात कमवत असतो. तर तुम्ही प्रामाणिक मेहनत करत राहा. त्याच्यानंतर तुमच्या मेहनतीला दाद द्यायला आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बाहेर खेळवायला तुम्हाला आणि बाकी टुर्नामेंट ऑर्गनाईज करायला आपल्या इकडचे जेवढे पण मान्यवर आहेत त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी असंच टुर्नामेंट ऑर्गनाईज करत राहावं आणि आपल्या सातपूरच्या खेळाडूंना वाव भेटेल आणि मोठे मोठे खेळाडू आपल्या सातपूरमधनं निर्माण होतील, जी आपली हिस्ट्री आहे पूर्वीपासून. आणि मी सर्वांचे आभार मानतो आणि या सिरीजबद्दल आणि आप्पा साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो, आमच्या टीमला सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे आभार. Thank you.
तर यावेळी स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा विजयी ठरला तो NSF संघ, द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले ते सिराज नाईट रायडर्स, तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मिळविले ते शिवशंभो निलय संघ आणि चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस MSS संघाने मिळविले. यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
हा, ज्यांनी ग्राउंड बनवलं, ज्यांनी आयोजन केलं, लाईव्ह लावली, डीजेवाले असतील, मेडल बनवले असतील, की अतिशय चांगल्या पद्धतीने हॅम्परिंग केली, अतिशय चांगले डिसिजन घेतले. आणि मला तुमच्या सर्व खेळाडूचा अभिमान आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीचं कोणत्याही दबावाचा बळी न पडता कोणतं ऑब्जेक्शन घेतलं नाही. याचा अर्थ असा आम्ही मानत होतो की इथं सर्व अतिशय सुरळीत होतं का? अरे सुरळीत होतं का सर्व? कुठं अन्याय वाटला का? मला असं खात्री आहे की कुठे अन्याय झाला नाही, कुठं चुकीचे निर्णय झाले नाही, कुठं वशिलेबाजी झाली नाही. आणि मला माझ्या सर्व तुमच्या सहित सर्वांचा अभिमान आहे. यासाठी अभिमान आहे की सातपूर शहरातून या आयोजनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळाडू तयार झाला पाहिजे. ज्या टीम मालकाने आपली ताकद लावली ती सर्वांनी जिंकायसाठीच लावली. स्पर्धेचा अर्थ असा आहे की आम्ही खेळत असताना कळत न कळत आमच्याकडून काय चुका झाल्या, आम्ही त्या चुका सुधारायच्या.
जे विन झालेत ना, मी त्यांचं अभिनंदन जास्त करणार नाही. जे पराभूत झाले मी त्यांचं अभिनंदन करणार आहे, कारण ते जर पराभूत झाले नसते तर तुम्ही विन झाले नसता, कारण तुम्ही अचूकपणे त्यांचा वीक पॉईंट शोधला. काय वीक पॉईंट आहे? गोलंदाजी वीक आहे का, फलंदाजी वीक आहे का, बॅट्समन वीक आहे का? तू वीक पॉईंट सोडून त्याच्यावर अटॅक करणं म्हणजेच माझा अर्थ विजय मिळवणं. आणि तो तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये. त्यामुळं एक नंबरच्या खेळाडूंना मी सांगणार आहे जे विन झाले त्यांना की बाबांनो, ते सातत्य तुम्हाला टिकवायचं आहे. आजार बोलता बोलता बोलला की अनेक ठिकाणी त्यांनी एक नंबर मिळवले, फक्त PL ग्रुपचंच चषक त्याचं बाकी होतं, त्याचं ते कदाचित स्वप्न या लीगमध्ये पूर्ण होत आहे. परंतु दुसरा नंबर तिसरा नंबरला मी सांगणार आहे की हा संघ का विजय होतो, आपण कुठे कमी पडलोय, कशात कमी पडलोय, या चुका दुरुस्त करणे आणि आम्ही काय एक नंबर होणार नाही ही जिद्द मनाशी बाळगणे. हार जीत तो बहादूर के किस्मत के दो सितारे होते. हे दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत की ज्यामुळे आणि आम्हाला खरं खेळाडू निर्माण करायचे. हे जे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम मी निर्माण केले ना, ते यासाठीच केले की माझ्या या सातपूर शहरातला माझा हक्काचा आणि अधिकाराचा खेळाडू मी कोणत्याही क्षेत्राचा तो नॅशनल खेळाडू कसा होईल, तन मन धनासहित तुम्हाला माहिती आहे, पाया पडायला आणि पाय जोडायला आम्ही तुमच्या बरोबर आहे. आमचा सर्व परिवार तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुम्हाला परिवार मानतो. तुम्ही लढा, तुम्हाला जिथे जिथे कमतरता पडेल तिथे तिथे आवाज द्या, कशासाठी द्या आवाज, कारण ही ताकद तुमची आहे. या शहरात मी थोडंसं गावाला असेल तर वाईट नको वाटू देऊ, आम्ही 90% बाहेरून आलेलो लोक आहोत, रोजी रोटीसाठी करण्यात आलो आहोत, उदरनिर्वाहासाठी आलो, शिक्षणासाठी आलो आणि ह्या सातपूर गावानं आम्हाला मोठेपणा दिलाय, मान सन्मान दिलाय. गावाचं गावपण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा नरकाची जिद्द दिली, ते गावपण आपल्याला आता मात्र आपल्याला आपण UPचे असाल, MPचे असाल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, आता आम्ही फक्त सातपूरकर आहोत. आणि सातपूरमध्ये जो जो बाहेरून कोणी येतील, कोणताही संघ येवो, त्याचा आपण सन्मान करणारे लोक आहोत, आपण पाहुणचाचा सन्मान करणार आहोत. ह्या पुढच्या वर्षाचे किंवा होणारी लीग याहीपेक्षा एकदा हे आयोजन समितीचे जे लोक आहेत ना, यांच्या जोरदार टाळ्या करा. पीच बनवण्यापासून दररोज सकाळी पहाटे, संध्याकाळी, रात्री बेरात्री बघितले नाही भंतेजी या लोकांनी खूप कष्ट केलं, खूप मेहनत केली आणि जिंकण्यासाठी जशी तुम्ही मेहनत करताय तशी यांनी मेहनत केली. म्हणून तुमचं सर्वांचं मनापासून एकदा जोरदार टाळ्या जागांचं स्वागत करा.
माझा वाढदिवस हे निमित्त मात्र आहे, त्याला आम्ही महत्व देत नाही वाढदिवसाला. अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, शालेय असतील, सरकारी दवाखाने असतील, आरोग्य तपासणी शिबिर असतील, अनेक कारणापासून कुठं या स्पर्धा खेळाडूमध्ये कसं ताकद देता येईल, आम्ही निमित्त मात्र आहे, ते तुम्ही सर्व घडवलंय. फक्त नाव आमचं एक लोंढे परिवार, परंतु हे स्टेडियम बनवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागलाय, खूप. आपण बघताय पाठीमागं शूटिंग रेंज आहे, त्या बाजूला तरण तलाव आहे, जॉगिंग ट्रॅकवाले ज्या पद्धतीने कामकाज करताय आणि मला खात्री झाली, मला विश्वास झाला की इथं टेबल टेनिस आहे, बॅडमिंटन आहे किंवा ह्या स्पर्धेबरोबरच फुटबॉलचा संघ आहे आणि क्रिकेटसाठी आता मी थोडी दिलगिरी यासाठी व्यक्त करेल की स्पीडली काम सांगितलं पण तरी थोडं स्पीडली झालं असतं तर तुम्हाला वरतून छेद सुद्धा मिळाला असतं, पण त्याची सुद्धा मला वाटतं उन्हात या खेळाडूची बंदेची कधी ताकद वाढते माहिती का? जेव्हा तुमच्यासारखे माझ्यासारखे प्रेक्षक असतात ते प्रचंड टाळ्या वाजवायला, प्रचंड घोषणा द्यायला आणि रिणामध्ये नाचायला. म्हणून खेळाडू लय भारी भारी खेळतो, हे 12-14 हे 12-14, काही मजा नसते आली. खेळाडू स्पिरिट आम्हाला लक्षात आलं नसतं, परंतु बाद होता नाही तुम्ही, जो संघ बाद होता होता त्याचं अभिनंदन करीत होते आणि जो जिंकत होता त्याचं अभिनंदन करतो. याचा अर्थ असा की तुमची खेळाडू प्रवृत्ती ही तुम्ही दाखवून दिली का होय आम्ही सुद्धा एका काळचे खेळाडू आहोत किंवा आम्ही खेळाडू तयार होतोय. लहान लहान लेकरं सुद्धा इथं उपस्थित आहे म्हणून तुमचं अभिनंदन करतो. ही भाषण करण्याची वेळ नाही, पण परत एकदा सांगतो की समालोचन करणाऱ्यापासून इथं आता तुम्हाला एक जाहीर सूचना करणार आहे, जी माझी टीम वर्क आहे, चेतनपासून सर्व, शनीपासून सर्व हे लोक जी टीम वर्क आहे यांना सांगा की आमच्याकडून काय कमी पडलंय, जे जे कमी पडत असेल पुढच्या वर्षी किंवा पुढच्या टीमला त्याची आम्ही सुधारणा करणार आहे की आम्ही कुठं कमी पडलोय, नवीनला कमी पडतोय का, लाईव्ह करायला कमी पडलोय का, डीजे वाजवायला कमी पडलोय का, लाइटिंगला कमी पडलोय का, चषकाला कमी पडलोय का, कुठं हंबरगिरीला कमी पडतोय का. मला असं वाटतं की 99% तर मला वाटत नाही कुठं कमी पडलोय. तरी तुमच्या सूचना, मी म्हणत नाही का तुमच्या सूचना, तुमचं मार्गदर्शन आणि ज्या झाल्या असेल चुकाची दुरुस्ती हे माझे लेकर करतील. कारण आम्हाला सुद्धा असं वाटतं स्टेडियम आम्ही करतोय, तुम्ही बघताय स्टेज आम्ही बांधतोय, करतोय, आम्ही जे जे शक्य आहे ते करतोय, करण्याचा प्रयत्न करतोय. पण एकच खेळ इथं होत नाही, क्रिकेटच होत नाही, इथं सर्व खेळ येतात, जॉगिंग ट्रॅकवाले येतात, त्यामुळं आम्हाला सर्वांना समतोल, चारी बाजूला झाडी भरता. याचा अर्थ मी तुम्हाला काय सांगतो की तुमच्यात आम्ही खेळ बघितलाय, तुम्ही सुद्धा तुमच्यात काहीच कमतरता नाही, ती कमतरता जिथं असेल तिथं आम्ही ती भरून काढण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतो. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो राजे की हे आज खरा माझा वाढदिवसापासून आपण सुरुवात केली आणि भदंत सुगतजी महाथेरो यांचा आज वाढदिवस आहे आणि विशेष प्रजासत्ताक दिन आहे.
पूर्वी असं व्हायचं की हा संविधानाचा सन्मान आहे खरा, की पूर्वी असं व्हायचं की जो राजा आणि राणी असेल त्याच्या पोटी जे अपत्य जन्माला आलं त्या राजाच्या राणीच्या पोटी आलेल्या अपत्यातून आपला राजा आपण आपल्यावर लादला जायचा. आता मात्र संविधानाने आमच्या मताच्या हिमतीवर आमचा राजा आम्ही निवडतो. तो पंतप्रधान असेल, खासदार असेल, आमदार असेल, तो अधिकार आज संविधान प्रजासत्ताक दिन आहे. आणि हे चांगलं दुहेरी संगम आपण माझ्या आयोजकांनी निवडला म्हणून तुमचं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करतो, अभिनंदन करतो. बोलण्याचं सारखं खूप आहे. माझा मराठी आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष पंकज साळुंके खास धुळ्याहून भंतेजी आलाय. PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे हा तरुण असल्यामुळं, विके असल्यामुळं मला इकडं बघायची गरज पडली नाही. संतोष दादा, आमचं टीमवर्क आहे. माझी सूनबाई असेल, भूषण नाना असेल, दादा भाऊ असेल, आम्ही सर्व आम्ही लोंढे परिवार म्हणून आम्ही तुम्हाला परिवार समजतो. कुठं परत एकदा वारंवार विनंती करतो, कुठं आयोजनात आम्ही कमी पडलो असेल सांगा. कारण अजून अनेक उचंग भरारे तुम्हाला मला घ्यायचे आहे. शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, जो बिकता है वो टिकता नहीं PL group के दरबार में. तुम्ही विकणार नव्हते. एकही कार्यकर्ता शेवटच्या क्षणापर्यंत लढत होता, शेवटच्या क्षणापर्यंत लढत होता, म्हणून आम्हाला अभिमान वाटत होता. हारतोय आम्ही, परंतु हात न पारखत आम्ही लढतोय, जिंकतोय आम्ही, पण तरी जिंकण्यासाठी सुद्धा काय काय एक एक शेवटचा बॉल सुद्धा तुम्ही मोजित होते. याचा अर्थ असा का तुमची जी स्पोर्टमन स्पिरिट आहे हा तुमचा जिवंत, तुम्ही ताजेतवाने आहात, थोडी निखारे आहात, फक्त कोजळे आलेले असते. आमच्यासारखा कार्यकर्ता फक्त तुमच्यावर फुंकर मारतो आणि तुम्ही ताजे तवाने होता. दुसऱ्या माझ्या मी ज्यांना अधिकाऱ्यांना मावशी म्हणतो त्या धीरज शेळकेच्या मातुश्री आहेत. शेळके मावशीच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. अनेक मान्यवर इथे उपस्थित झाले, मी सर्व इथं नामांकित आहेत, दीपक सैन सर्व नामांकित आहेत. आमचा संजय गावडे अधिकारी, आम्ही अधिकारी भंतेजी, आम्ही असं काही बघितलं नाही बाबांनो. आम्ही फक्त सांगितलं का ह्या लेकरांची ताकद वाढवायची, हिंमत वाढवायची, आम्हाला स्वतः बघवायचं. म्हणून डीजेवाला, स्टँडवाला, लाईटवाले, मंडपवाले, मनोऱ्यावाले, टीव्हीवाले, लाईव्ह दाखवणाऱ्यापासून तर चहा वाटणाऱ्यापर्यंत सर्वांनी आपल्याला मदत केली. या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी जिंकलं त्यांचंही अभिनंदन, जे हरले त्यांचं जोरदार टाळ्या स्वागत. आणि
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, भदंत सुगत थेरो, राहुल गायकवाड, तुषार गवळी, संतोष पवार, समाधान जगताप, निखिल निकुंभ, दिनेश जाधव यांसह NSF संघाचे संघमालक अझर शेख तसेच असंख्य क्रिकेटप्रेमी, रिपाई पदाधिकारी, महाराष्ट्र माथाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.